मला पोलीस संरक्षण का द्यायचंय ते सांगा. मारणार आहे कोणी? खून करणार आहे? Medical superintendent doctor Anshuman Dhumal, DYSP Rahul Dhas, API Jaypatre, PSI Patil आणि 2 PA Shinde आणि नागटिळक ही ती नावं आहेत. कुणी लीक केले? तुषार दोशी प्रेस कॉन्फरन्स मध्ये होते.
मॅडम, तपासासंदर्भातल्या काही ज्या गोष्टी आहेत ते मी आपल्याला या ठिकाणावरती बोलू शकत नाही.
तुषार दोशी, हा बोल, बरोबर आहे, मान्य
तपास अधिकारी म्हणून मला त्याचं बंधन आहे, कोर्टाला मला त्याची.
मान्य, मला मान्य की आपण बोलू शकत नाहीत. मग जर आपण तपासातली गोष्ट बोलू शकत नाही, आपण तपास अधिकारी असून सुद्धा चाकणकर बाई कशी बोलू शकते? काय अधिकार आहे तिला? तुषार दोशी बाजूला बसले होते की नाही? मग तुषार दोशी खरेच आडनावाचे आणि नावाप्रमाणे दोषी आहेत का? का त्यांनी
डॉक्टर मुंडे मृत्यू प्रकरणावरून Sushma Andhare आक्रमक झाल्या आहेत. आज त्या थेट फलटणला गेल्या आणि पोलीस स्टेशन समोरच त्या रस्त्यावर ठिय्या मांडून बसल्या. त्यावेळी त्यांच्यासोबत संपदा मुंडेंचे नातेवाईक, रणजित नाईक निंबाळकरांवर आरोप करणारे फलटणचे काही लोक होते. यावेळी पोलिसांशी बोलताना सुषमा अंधारेंची बाचाबाची झालेली देखील पाहायला मिळाली. संपदा मुंडे प्रकरणासह इतरही सुषमा अंधारेंनी लक्ष वेधलं. तसेच 6 लोकांची नावं त्यात समाविष्ट करा, त्यांना आरोपी करा अशी मागणीही त्यांनी केली.
DYSP साहेबांचा आम्ही सन्मान करतो. अडचण अशी आहे की आपण त्यांना साधी मागणी आहे आमची. ते म्हणाले की SIT वगैरे विषय माझ्या हातात नाही, मी समजू शकते त्यांच्या हातात नाही. ते म्हणाले की चाकणकर जयकुमार गोरेला मी नोटीस काढू शकत नाही, मी समजू शकते. आता ते म्हणजे हे कुणीच नोटीस काढू शकत नाहीत आणि ते आमदार खासदार आहेत म्हणजे ते चौखोर उधळू शकतात, असा त्याचा दुसरा अर्थ झाला. ज्या अर्थी ते चौखोर उधळू शकतात ते आमदार खासदार आहेत म्हणून, आणि त्यांना कुणीच नोटीस काढू शकत नाही. मी त्यांना असं म्हणते की 6 लोकांवर तुम्ही आरोपपत्र का दाखल करत नाही? ते म्हणतात की तपास झाल्यावर. तपास कोण करणार? तर ते करणार. माझं म्हणणं आहे की मुळात आमचा डिपार्टमेंटवर विश्वासच नाही आहे. ज्या पद्धतीने आत्ता DYSP साहेबांचा एकूण जो ॲटिट्यूड होता तो बघता DYSP साहेब आमच्याकडे इथे येऊन उपकार करत होते आणि DYSP साहेबांना ते सांगायचं होतं की घ्यायचं असेल तर घ्या निवेदन, नाही तर चाललो बघा मी. म्हणजे अक्षरशः आम्ही निवेदन न देता उचलून घेऊन गेले ते निवेदन, हे फार विशेष आहे. ते उचलून घेऊन गेले त्यांच्याच मनाने. याचा अर्थ काय दहशत असू शकते. मला एवढा वेळ मी काहीच बोलले नव्हते, पण आता माध्यमांच्या वतीने हवं तर हे बूम उचला आणि रणजित नाईक निंबाळकरांच्या घरी जा. ते असं म्हणाले की 6 वाजता मी उत्तर सभा देणार आहे. मला एकच उत्तर पाहिजे. उत्तर द्यायचे का त्यांना? मला त्यांच्याकडून उत्तर पाहिजे की काय आमच्या लेकराला न्याय देण्यासाठी तुम्ही सोबत थांबणार आहात का? तुम्ही येणार आहात का इथं? या 6 लोकांवर आरोपपत्र दाखल होण्यासाठी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, माजी खासदार रामराजे निंबाळकर, हे सगळे, या सगळ्याच लोकांनी यावं, एकाने नाही सगळ्यांनीच इथं यावं. तिकडे बसून उत्तरं देण्यापेक्षा शह काटशह, आम्ही काय इथं कुस्त्यांचा सामना करायला आलो नाही, आम्ही इथं कुस्त्यांचा फड रंगवायला आलो नाही, आम्ही मदत मागायला आलोय, आम्हाला मदत पाहिजे आहे. विचार करा, हा जर ॲटिट्यूड अधिकाऱ्यांचा असेल तर एकटा माणूस आल्यावर त्याचं काय म्हणणं हे ऐकतील? जर त्यांना असं वाटतंय की लोक थांबतील थांबतील आणि निघून जातील तर माझी लोकांना सुद्धा अडवणूक नाही. अगदी त्यांना वाटलं तर त्यांनी बिनधास्त घरी जावं, काही म्हणणं नाही. मी अगदी एकटी सुद्धा इथं बसून राहायला तयार आहे. पण जर त्यांना उत्तरच द्यायची नसतील आणि या सगळ्यांमध्ये तिकडं खुर्च्या मांडण्यापेक्षा इथं आमच्या शेजारी या आणि एका लेकीच्या न्यायाचा लढा आहे तो लढा लढण्यासाठी इकडे थांबा आणि ही 6 नावं कधी आरोपपत्रात येणार आहेत याचं उत्तर आम्हाला द्या.
अशा प्रकारे Sushma Andhare यांनी फलटणमध्ये जाऊन थेट पोलिसांना जाब विचारला आणि संपदा मुंडेच्या मृत्यू प्रकरणी कुणाकुणाची चौकशी करायची काही नावंही देण्यात आली. आता याबाबत रणजित नाईक निंबाळकर काय बोलतात, पुढे जाऊन तपास कसा होतो ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच हे जे काही प्रकरण आहे ते अधिक तापतंय. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. आक्रमक झालेल्या Sushma Andhare यांच्याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.